मुलाचे लग्न ठरवण्यासाठी स्थळ पाहायला गेलेल्या वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील तिघांचा प्रवास दुर्दैवी ठरला. परतीच्या वाटेत गुरुवारी रात्री उशिरा कारचा अपघात होऊन दोन जणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला, तर एक जण जखमी झालाय. हा अपघात माढा तालुक्यातील पिंपळनेर हद्दीतील कालव्यात झाला. मृतांमध्ये शंकर उत्तम बंडकर वयवर्ष 44 व अनिल हनुमंत जगताप वयवर्ष 55 यांचा समावेश आहे. तर सुरेश राजाराम जाधव वयवर्ष 49 हे जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी संध्याकाळी मुलीचं स्थळ पाहून तिघेजण कार MH 42 B 8954 घेऊन परतत होते. रात्री जेवण करून पिंपळनेर जवळील कॅनॉलकडे जाताना चालकाचं नियंत्रण सुटलं आणि कार लोखंडी गार्डला घासत थेट पाण्यात कोसळली. फिर्यादी सुरेश जाधव यांनी कसा बसा दरवाजा उघडून बाहेर येत लोकांना मदतीसाठी पाचारण केलं. स्थानिक नागरिक, हॉटेलमधील कामगार तसेच पोलीस पाटलांच्या मदतीनं ट्रॅक्टरच्या साहाय्यानं कार बाहेर काढण्यात आली. मात्र रुग्णालयात नेण्यापूर्वीच दोघांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले.